मी माझ्या नवऱ्यासोबत लव्ह मॅरेज करून जेव्हा सासरी गेले तेव्हा माझ्या सासूने सगळ्यांसमोर मला गावंढळ, अडाणी असे बोलून हिनवले, कारण मी गरीब घरातून आले होते आणि माझी सासू श्रीमंत घरची होती. काही दिवस असेच चालत राहिले. मग मी बदला घेण्यासाठी एक दिवस असे काम केले की सासूचे, अरे बाळा, तू पण ना कोणत्या गावंढळ मुलीला बायको बनवून आणले आहेस. ही एक कॉर्पोरेट पार्टी आहे आणि त्या पार्टीमध्ये नंदिनी कशी जाईल? ती जर तिथे गेली तर माझं नाकच कापलं जाईल. लोक म्हणतील सुनेपेक्षा जास्त तर सासूच मॉडर्न दिसत आहे. अरे अमित, हिला थोडी महागातली साडी दे आणि व्यवस्थित कसं राहायचं हे देखील तिला शिकव. ही जर अशीच राहिली तर ती या घरात नाही राहू शकणार. मंजुळाताईंनी रागीट नजर आपल्या सुनेवर टाकून तोंड फिरवले होते. तेव्हा त्यांचा मुलगा अमित म्हणाला, आई, नंदिनी चांगली तर दिसत आहे. गुलाबी रंगाची साडी तिच्यावर खुलून दिसत आहे. तिचे मोठे डोळे आणि लांब सडक केस तिचे सौंदर्य वाढवत आहेत. तिच्या या सुंदरतेवर आणि साधेपणावर मी प्रेमात पडलो होतो आणि आता तिला मी बदलू म्हणतेस, हे बरोबर नाही. माझी बायको सगळ्यात वेगळी आहे आणि मला हिला पार्टीला घेऊन जाण्यासाठी कोणतीही लाज लज्जा शरम वाटत नाही. आपल्या मुलाचे अमितचे उत्तर ऐकून मंजुळाताई गप्प झाल्या होत्या. जेव्हा नवराच बायकोच्या बाजूने बोलणार असेल तर त्यांच्यामध्ये तिसऱ्या व्यक्तीची बोलण्याची हिंमत कशी होणार? पूर्ण रस्ता मंजुळाताई शांत बसल्या होत्या. मनातल्या मनात विचार करत होत्या की अमितने माझं ऐकलं नाही आणि या गावंढळ मुलीसोबत लग्न केलं. मिस्टर देशमुख यांची मुलगी ऐश्वर्यासोबत लग्न केलं असतं तर आमच्यासोबत उठण्या बसण्याच्या योग्यतेची तरी ती असली असती. या नंदिनीसोबत जायचे म्हटल्यावर मला लाजच वाटत आहे. ही तर आज आमचे नाकच कापणार आहे. या अमितने तर माझे काहीच ऐकले नाही, पण मी माझ्या छोट्या मुलासाठी विश्वदीपसाठी ऐश्वर्यासारखीच बायको शोधून आणेन. अरे ऐश्वर्यासारखीच का, ऐश्वर्यालाच माझी छोटी सून म्हणून घरात घेऊन येईल. तिचे घर सुद्धा चांगले आहे आणि पैसेवाली सुद्धा आहे. मला सुद्धा खूप पसंत आहे. अशा प्रकारे मंजुळाताई गाडीत विचार करत होत्या आणि मनातल्या मनात खुश होत होत्या. त्या नंदिनीसोबत थोड्या सुद्धा बोलल्या नाही. त्यांच्या नजरेने नंदिनी त्या गुलाबी साडीत गावंढळ वाटत होती. ते आता पार्टीमध्ये पोहोचले होते. अमित नंदिनीच्या हात पकडून आतमध्ये आला होता. नंदिनीला बघून सगळ्यांच्या तोंडातून वा वा असेच बाहेर निघत होते. सर्व लोक नवीन लग्न झालेल्या जोडप्याला शुभेच्छा आणि आशीर्वाद देत होते. अमितला बिझनेसमध्ये खूप मोठे यश मिळाले होते, त्यामुळे मंजुळाताईंनी ही पार्टी ठेवली होती. त्या स्वतः खूप महागातला ड्रेस घालून आल्या होत्या, त्यामुळे त्यांना आपली सून खूपच साधी वाटत होती. जेव्हा पार्टीमध्ये नंदिनीच्या साडीचे आणि तिचे कौतुक होत होते तेव्हा मंजुळाताईंना ते सहन होत नव्हते. काही वेळातच मॉडर्न कपड्यांमध्ये ऐश्वर्या आपल्या बाबासहित पार्टीमध्ये आली होती. तेव्हा मंजुळाताईंनी तिच्या बाबांची परवानगी घेतली आणि आपल्या छोट्या मुलासोबत विश्वदीपसोबत ऐश्वर्याच्या एंगेजमेंटची घोषणा केली. पूर्ण हॉल टाळ्यांच्या आवाजाने दुमदुमून गेला.
होता. घरी येऊन विश्वदीप आपल्या आईला म्हणाला, आई, अचानकच ऐश्वर्यासोबत माझी एंगेजमेंट का करत आहेस? आधी आम्हाला एकमेकांना चांगले ओळखू दे. आम्ही एकमेकांसोबत फक्त बिझनेसच्या गोष्टी केल्या आहेत, कधीच फॅमिलीबद्दल आणि नात्यांबद्दल बोललेलो नाही. विश्वदीपचे हे बोलणे ऐकून मंजुळाताईंनी त्याला गप्प केले आणि म्हणाल्या, माझी इच्छा नाही की तू सुद्धा अमित सारखीच गावंढळ मुलगी घरात उचलून आणशील. मला माझ्या स्टेटसची सून पाहिजे, जी माझ्यासोबत किटी पार्टी आणि बाहेर उठू बसू शकेल. त्यावेळेला विश्वदीप आपल्या आईच्या बोलण्याला विरोध करू शकला नाही आणि त्याची एंगेजमेंट ठरवली गेली. मंजुळाताई ऐश्वर्याला आपल्या सुनेच्या रूपात पाहण्यासाठी खूपच उत्साहित होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या टेबलवर मंजुळाताई ओरडून म्हणाल्या, तुला थोडीसुद्धा अक्कल नाही का गं? आम्ही नाश्त्यामध्ये ब्रेड बटर खातो आणि तू हे तुपाचे पराठे आणि बटाट्याची भाजी बनवली आहेस. आम्ही तर याला हातसुद्धा लावणार नाही. एवढ्या साऱ्या अन्नाची नासधूस होणार. नंदिनी शांत होती तेव्हा आतमधून अमित आला आणि म्हणाला, आई, नंदिनीला मीच पराठे आणि बटाट्याची भाजी करायला सांगितली होती. रोजच ब्रेड बटर खाऊन मला कंटाळा आला आहे. तुला ऑफिसला जाण्याची रोजच घाई असते, त्यामुळे तुला आमच्यासाठी वेळ भेटत नाही. म्हणून मी नंदिनीला म्हणालो की मला हे खायचे आहे आणि म्हणूनच तिने हे सगळं बनवलं आहे. तसे तर तू ब्रेड बटर पण खाऊ शकतेस, फ्रीजमध्ये ठेवले आहे. मंजुळाताई काहीच बोलल्या नाही. त्यांना सुद्धा पराठे आवडले होते, परंतु त्या प्रत्येक वेळेस नंदिनीचा अपमान करत होत्या आणि त्यांना तसे करताना आनंद मिळत होता. अमित एक श्रीमंत कुटुंबातील एक मोठा मुलगा आहे आणि आपली आई मोनिका ताईने सोबत कपड्याचा बिझनेस करत आहे. आमच्या वडिलांच्या निधनानंतर मंजुळाताईवर ही सर्व जबाबदारी आली होती. त्यांनी स्वयंपाक आणि घर सोडून फक्त आपल्या बिझनेसवर लक्ष दिले होते, कारण दोन्हीही मुलं छोटी होती, त्यांना सांभाळायचे होते, त्यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभे करायचे होते. बिझनेस करता करता मंजुळाताईमध्ये खूपच बदल झाले होते. त्यांचे राहणीमान आणि विचारसुद्धा बदलले होते. अमित आणि विश्वदीपने आपले शिक्षण पूर्ण केले आणि आपल्या घरच्या बिझनेसवर लक्ष द्यायला लागले आणि त्यांच्या मेहनतीचे त्यांना फळ भेटले होते की त्यांचा बिझनेस चांगला सेट झाला होता. आता मंजुळाताईंना अमितच्या लग्नाची चिंता लागून राहिली होती. त्यांनी खूप जागी त्याला मुली पाहिल्या, पण त्यांना कोणतीच मुलगी पसंत आली नाही. ऐश्वर्यासाठी त्या तिच्या वडिलांसोबत बोलणारच होत्या की एके दिवशी अमित सकाळी मंदिरातून येत होता आणि त्याच्यासोबत नंदिनी सुद्धा गळ्यात हार घालून येत होती. तेव्हा अमित म्हणाला, आई, मी माझ्या बालपणीच्या प्रेमासोबत मंदिरांमध्ये लग्न केले आहे. जर मी तुला सांगितले असते तर तू कधीच मला परमिशन दिली नसतीस. मग मी विचार केला की जेव्हा मी लग्न करून येईल तेव्हा तू मला नकार देऊ शकणार नाहीस. मंजुळाताईंना खूपच वाईट वाटले होते. त्या विचार करून ठरवून बसल्या होत्या की अमित आणि ऐश्वर्याचे लग्न झाले तर त्यांना बिझनेसमध्ये फायदा होईल आणि सोबतच ऐश्वर्या एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे भरपूर हुंडा घेऊन येईल आणि तिची प्रॉपर्टी सुद्धा पुढे त्यांनाच मिळेल. पण अमितने त्यांच्या स्वप्नावर पाणी फिरवले होते. नंदिनी त्याच्या जुन्या शेजाऱ्याची मुलगी होती, जी तीन बहिणींची मध्ये सगळ्यात मोठी होती. तिचे वडील एका कारखान्यात सामान्य मजुराचे काम करत होते, जे कसे तरी आपले कुटुंब चालवत होते. नंदिनीला स्वीकारण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताच पर्याय शिल्लक नव्हता. नंदिनी सामान्य घरातील मुलगी होती, जिला घरातली सगळी कामे येत होती आणि मंजुळाताईंची इच्छा होती की त्यांची सून मॉडर्न पद्धतीने राहणारी असेल आणि तिचे माहेर श्रीमंत असेल. असे असून सुद्धा अचानकपणे नंदिनी घरात आली होती, पण मंजुळाताई तिच्यावर कायमच चिडलेल्या असायच्या.
मंजुळाताई स्वतः बिझनेसमध्ये व्यस्त असायच्या, तेव्हा घराची आणि स्वयंपाकाची जबाबदारी सगळे नोकर लोक सांभाळायचे. पूर्ण घर नोकरांच्या भरोशावरच चालले होते. पण आता नंदिनीने येऊन सगळी जबाबदारी स्वीकारली होती. अमित आणि नंदिनीचे एकमेकांवर खूप प्रेम होते. मंजुळाताईंनी अजूनही नंदिनीला मनापासून आपली सून म्हणून स्वीकारले नव्हते. मंजुळाताई विश्वदीप आणि ऐश्वर्याच्या लग्नाची तयारी खूप जोरात करत होत्या. शेवटी त्यांच्या पसंतीची सून घरात येणार होती आणि सोबतच हुंडा सुद्धा घेऊन येणार होती. ऐश्वर्या आपल्यासोबत खूप सारा हुंडा आणि महागातल्या वस्तू, कपडे आणि दागिने घेऊन आली होती. मंजुळाताईंनी लग्नानंतर आपल्या ऑफिसमध्ये पार्टी सुद्धा दिली होती. परंतु मंजुळाताई ऐश्वर्याचा अतिशय शॉर्ट ड्रेस पाहून खूपच हैराण झाल्या होत्या. त्या ऐश्वर्याला म्हणाल्या देखील, ऐश्वर्या, तू हनीमूनला जात नाहीस, मध्ये काही मोठी माणसे सुद्धा आहेत, ही तुझ्या लग्नाची पार्टी आहे, थोडा मोठा वन पीस घातला असतास तर. मंजुळाताई बोलतच होत्या की ऐश्वर्या मध्येच म्हणाले, सासूबाई तुम्ही सुद्धा वन पीस घातला आहे, मी सुद्धा घातला आहे, तर आपल्या दोघींमध्ये काहीच अंतर राहणार नाही आणि मी या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल आहे, जर तुम्हाला टेन्शन का येत आहे? मंजुळाताईंनी शांतच राहणे योग्य समजले. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजले तरी ऐश्वर्या उठली नव्हती आणि विश्वदीपची ऑफिसला जाण्याची वेळ झाली होती. नंदिनीने सगळ्यांसाठी नाश्ता बनवला, पण ऐश्वर्या अजूनही उठून बाहेर आली नव्हती. मंजुळाताईंनी तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती रागात म्हणाली, सासूबाई तुम्हाला माझ्याजवळ काय काम आहे? माझ्या बाबांनी खूप सारे पैसे दिले आहेत, त्यातून एक नोकर ठेवा, पण मला त्रास देऊ नका. आणि तिने मंजुळाताईच्या नाकावर दरवाजा बंद केला. मंजुळाताईंनी नकारार्थी मान हलवली आणि ऑफिसला निघून गेल्या. दुपारी ऑफिसमध्ये नोकराने जेवणाचा डब्बा आणून दिला आणि म्हणाला की मोठ्या वहिनी साहेबांनी जेवण बनवून दिले आहे, बाहेरचे खाऊ नका, नाहीतर आजारी पडाल. मंजुळाताईंनी लंच बॉक्स उघडून बघितला तर त्यात चपाती, सुकी भाजी, वरण भात सगळं काही होतं. घरचे जेवण आणि ते सुद्धा सुनेच्या हातचं खाऊन मंजुळाताईंचा आत्मा तृप्त झाला होता. आता त्यांना अमितची पसंतीवर अभिमान वाटू लागला होता. परंतु त्यांनी कधीच अमितला आणि नंदिनीला सांगितले नाही की त्या आता नंदिनीला पसंत करायला लागल्या आहेत. नंदिनी घरात सगळ्यांची काळजी घेत होती आणि इकडे ऐश्वर्या रूम मधून बाहेर निघत नव्हती. तरी सुद्धा नंदिनी आपल्या दिराची काळजी घेत होती. एक दिवस घरी फोन आला की नंदिनीचे बाबा आजारी आहेत. तेव्हा नंदिनी आपल्या बाबांना भेटण्यासाठी माहेरी गेली आणि इकडे मंजुळाताईंचा कार ऍक्सिडेंट झाला आणि त्या अंथरुणावर पडल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा नाश्त्याची वेळ आली तेव्हा ऐश्वर्याने सगळ्यांना ब्रेड बटर दिले. आज मंजुळाताईंना जाणवले की मी कधीच नंदिनीची कदर केली नाही, त्यामुळे ऐश्वर्या सुद्धा माझी कदर करत नाही. दोन दिवसापासून बाहेरचे जेवत जेवण येत आहे, ज्याची सवय जवळजवळ सुटली होती. नंदिनी सगळ्यांसाठी मनापासून स्वयंपाक करत होती. मंजुळाताईंनी दुपारी मेडिसिन घ्यायच्या होत्या. त्यांनी ऐश्वर्याला आवाज दिला तर ऐश्वर्या नर्सला म्हणाली, मी टीव्ही बघत आहे, जा त्या म्हातारीला काय हवे ते बघून ये. मंजुळाताईंनी ऐश्वर्याचे बोलणे ऐकले होते. त्यांना खूप वाईट वाटले होते. ऐश्वर्या त्याच्या रूममध्ये जातच नव्हती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती आपल्या नवऱ्याला म्हणजे विश्वदीपला घेऊन आपल्या माहेरी निघून गेली, कारण की तिला सासूची सेवा करायला लागू नये. तर दुसरीकडे आपल्या सासूबाईंची म्हणजेच मंजुळाताईंची ऍक्सिडेंटची बातमी ऐकताच नंदिनी अस्वस्थ झाली आणि परत आपल्या सासरी आली. अमित तिला म्हणाला की तू तुझ्या बाबांना सोडून माझ्या आईची सेवा करण्यासाठी का आलीस?
तेव्हा नंदिनी म्हणाली, अमित बाबांची तब्येत पहिल्यापेक्षा आता ठीक आहे आणि तिकडे त्यांची सेवा करण्यासाठी माझ्या बहिणी आहेत, आई आहे, पण इकडे आई एकट्याच आहेत. तुम्ही दोघे पण ऑफिसला जाल, मग त्यानंतर आईला कोण सांभाळणार? त्या घरात मोठ्या आहेत, त्या घराच्या मालकीण आहेत, त्यामुळे त्यांना नर्स भरोशावर तर नाहीच ना सोडू शकत आणि आता त्या माझ्यासुद्धा आई आहेत. मंजुळाताईंनी नंदिनीचे हे शब्द ऐकताच त्यांचे मन भरून आले होते. ज्या सुनेचा आपण इतका अपमान केला, दिवस रात्र टोमणे दिले, प्रत्येक क्षणाला तिला कमीपणा दाखवला, आज ती सून त्यांची सेवा करण्यासाठी तत्पर आहे. तीच नंदिनी आज नर्सपेक्षाही जास्त त्यांची काळजी घेत आहे. आता मंजुळाताईंना आपण केलेल्या कृत्यावर पश्चाताप होऊ लागला होता. एक दिवस मुसळधार पाऊस होत होता. शहरातले सगळे रस्ते पाण्याखाली गेले होते. सगळ्या सेवा बंद झाल्या होत्या. तेव्हा नर्स सुद्धा येऊ शकली नव्हती. त्यामुळे मंजुळाताईंची सर्व कामे नंदिनीला करायला लागली होती. नंदिनी मंजुळाताईंना प्रेमाने आंघोळ घालायची, त्यांना कपडे घालायची आणि त्यांचे केसही नीट करून द्यायची, त्यांना वेळेवर त्यांची औषधे द्यायची. एक दिवस नंदिनी मंजुळाताईंच्या रूममध्ये आली आणि म्हणाल्या, आई, ती नर्स अजून काही दिवस येऊ शकणार नाही, पावसात तिचे घर तुटले आहे, तोपर्यंत मी तुमच्या खोलीत राहते. जे तेव्हा मंजुळाताई म्हणाल्या, नंदिनी, तू जर असे केलेस तर अमितला वाईट वाटेल, तू त्याला सोडून माझ्या रूममध्ये कशी काय राहू शकतेस? नंदिनी हसत म्हणाले, आई, मी अमित सोबत भांडण करून तुमच्या रूममध्ये आली आहे. आम्ही दोघांनीही मिळून हा निर्णय घेतलाय की मी तुमची काळजी घेईन. नर्सचा फोन आला होता की तिला अजून काही दिवस लागतील आणि नवीन नर्स जागोजागी पाणी भरले आहे, त्यामुळे येऊ शकत नाही. त्यानंतर मंजुळाताई अडखळत म्हणाल्या, नंदिनी, जे दैनिक काम आहे ते मी अंथरुणावर करते, ते तर नर्सच करू शकेल. मंजुळाताईला काय बोलायचे होते ते नंदिनीला समजले आणि मग ती स्मित हास्य करत म्हणाली, नाही आई, मी करू शकते, मी तुम्हाला माझी आई मानले आहे, तेव्हा मुलगी होण्याच्या नात्याने मी हे सगळे काम करू शकते, तुम्ही फक्त लवकरात लवकर बऱ्या व्हा.
ते काम.
नंदिनीचे हे बोलणे ऐकल्यानंतर मंजुळाताईचे डोळे भरून आले होते. त्या आपल्या सुनेला म्हणाल्या, नंदिनी बाळा, मला माफ कर, मी तुझ्यासोबत खूप वाईट वागले आहे. तुझ्या आई वडिलांना वाईट साईड बोलले, नेहमीच हुंडा दिला नाही म्हणून टोमणे दिले. मी नेहमीच तुझ्या कपड्यांची चेष्टा मस्करी केली, तुला गावंढळ बोलून तुझा एवढा अपमान करत राहिले आणि तू आज माझी इतकी सेवा करतायस. जर माझी पोटची मुलगी असती तर कदाचित तिने सुद्धा माझी एवढी सेवा केली नसती. मी कायमच श्रीमंती आणि मोठेपणा यांनाच महत्त्व दिले. मला अमितसाठी ऐश्वर्याला या घरात आणायचे होते, पण अमितने तुला पसंत केले आणि हीच गोष्ट मला आतून पोखरत होती. मला ऐश्वर्या नाही तर तिचे पैसे आणि स्टेटस हवे होते आणि आज तीच ऐश्वर्या मला या अवस्थेमध्ये सोडून माझ्याच मुलाला विश्वदीपला घेऊन आपल्या माहेरी निघून गेली आहे. कारण तिला वाटत असेल की मी आता अंथरुणावर आले आहे, त्यामुळे तिला माझी सेवा करावी लागेल. तिला आपले फ्रेंड्स, किटी पार्टी आणि इकडे तिकडे फिरणे याच गोष्टी करण्याची आवड आहे. ही सगळी माझी चुकी आहे ग. जर मी तिच्याशी पैशामुळे जोडले गेले होते तर मग ती माझ्या हृदयाशी का जोडेल, माझे दुःख का समजून घेईल? मी फक्त पैसे बघितले आणि अमितने तुझे गुण बघितले. तू हे घर सांभाळत आहेस आणि मलाही सांभाळत आहेस. ऐश्वर्या आणि तुझ्यात किती मोठा फरक आहे. ती मला या अवस्थेमध्ये सोडून माहेरी निघून गेली आहे आणि तुला माझ्या अवस्थेबद्दल समजल्यावर तू माहेर पण तुझ्या बाबांचे आजार पण सोडून इथे पळत आलीस. मंजुळाताई नंदिनीसमोर रडत रडत या सर्व गोष्टी बोलत होत्या.
तेव्हा नंदिनी म्हणाली, आई आता बस करा, तुम्ही जास्त विचार करू नका, तुमची तब्येत अजूनच खराब होईल, मी सगळं सांभाळून घेईल, तुम्ही फक्त वेळेवर औषधं घेऊन आराम करा. नंदिनीची तीन महिन्याची मेहनत आणि डॉक्टरांची औषधे यामुळे मंजुळाताई बऱ्या झाल्या. त्या पहिल्यापेक्षा चांगल्या चालायला फिरायला लागल्या आणि ऑफिसलाही जायला लागल्या. एक दिवस दुपारी जेव्हा सगळे जेवण करत होते तेव्हा ऐश्वर्या आणि विश्वजित घरी आले. ऐश्वर्या लगेच मंजुळाताईंना पाहून म्हणाली, आई तुम्ही ठीक झालात, मला तर खूपच आनंद झाला आहे, तुम्ही अजिबात चिंता करू नका, विश्वदीप आणि मी उद्यापासूनच इकडे राहायला येते. ऐश्वर्याचे बोलणे ऐकल्यावर मंजुळाताई म्हणाल्या, ऐश्वर्या बाळ, इकडे येण्याची काहीच गरज नाही, माझ्याजवळ अमित आणि नंदिनी आहे, तुम्ही दोघे आपल्या बाबांजवळच राहा आणि आता सगळा बिझनेस मी अमितसह सांभाळेन. माझा पोटचा मुलगा जर मला असे दुःखात सोडून बायकोसोबत निघून गेला तर मग मी त्याला तरी काय बोलू शकते. आणि हो, आता या घरात आणि बिझनेसमध्ये तुम्हा दोघांचा काहीच अधिकार नाही, कोणताच हिस्सा नाही, आता तुम्ही इथून जाऊ शकता. हे ऐकल्यानंतर विश्वदीप आपल्या आईचे पाय धरून माफी मागू लागला, परंतु ऐश्वर्याने एकदाही माफी मागितली नाही आणि विश्वदीपला तिथून ओढत घेऊन गेली. ऐश्वर्या आणि विश्वदीप तिथून निघून गेले होते आणि मंजुळाताई अमित आणि नंदिनीसोबत सुखाने राहू लागल्या होत्या. तर मित्रमैत्रिणी, पैसा नक्कीच महत्वाची गोष्ट आहे, पण जर पैसा असेल तर आपल्याजवळ आपलं कोणीच नसेल तर पैसा काय कामाचा. जेव्हा माणूस दुखी होतो, लाचार होतो, तेव्हा आपलेच आपल्या कामी येत असतात. त्यामुळे कधीच आपल्याजवळ असणाऱ्या पैशाचा गर्व करू नका, कारण लक्ष्मी कधीच एका जागी थांबत नाही. आजची पूर्ण कथा तुम्ही वाचली, ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. जर आपला चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. भेटूया एक नवीन कथेसोबत.